Chavan प्रतिष्ठानच्या कार्याध्यक्ष सुप्रियाताई, मंचावर उपस्थित परांजपे साहेब, मुरुगकर साहेब, माझ्या पुस्तकाच्या सहलेखिका डॉक्टर अनघा मॅडम, फेस्कॉमचे अध्यक्ष अण्णासाहेब टेकाळे आणि मांडके मॅडम आणि उपस्थित आपण सर्व. ज्येष्ठांच्या पुस्तकासंबंधी मला बोलायला सांगितलं आहे. मुख्य म्हणजे हे पुस्तक हे तिसरं पुस्तक आहे. याच्या आधी पहिलं पुस्तक जेव्हा लिहिलं तेव्हा ज्येष्ठांचा कायदाच झाला नव्हता. दुसरं पुस्तक झालं तेव्हा ज्येष्ठांच्या बाबत अवेअरनेस नुकताच सुरू झाला होता आणि आत्ता ह्या घडीला ज्येष्ठांच्या प्रश्नाने जे स्वरूप धारण केलेलं आहे ते खूप गंभीर असं स्वरूप आहे. कारण आपल्या देशात अकरा टक्के जर ज्येष्ठांची लोकसंख्या झाली असेल तर ह्या अकरा टक्के लोकसंख्येच्या संबंधी नेमकं काय करायला पाहिजे या संबंधीची धोरण निश्चिती आजच्या घडीला झालेली आहे. आणि ती धोरण निश्चिती युनायटेड स्टेट्स म्हणजे संयुक्त राष्ट्रसंघाच्या पातळीवर सुरू झालं होतं ते काम. एकोणीसशे ब्याऐंशीला सुरू झालेलं काम आहे. दोन हजार दोन साली माद्रिदला त्यांनी ते धोरण निश्चित केलं आणि सगळ्या सदस्य देशांना दिलं आणि सदस्य देशांनी त्याच्यानंतर प्रत्येक देशांच्या मध्ये धोरण बनवलं, कायदे बनवले. त्याप्रमाणे राष्ट्राने देखील दोन हजार अकराला धोरण बनवलं, महाराष्ट्राने दोन हजार अठराला धोरण बनवलं, दोन हजार सात साली झालेला कायदा आहे. अशा रीतीने सगळं झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या देशामधील ज्येष्ठांची जी संख्या आहे ती एकशे पंचेचाळीस कोटीच्या अकरा टक्के एवढी आहे. त्याच्यामुळे ते अकरा विकणार आहे आणि ह्या सर्व ज्येष्ठांना वृद्धाश्रमामध्ये ठेवणं वगैरे ते तेवढंसं काही योग्य नाहीये. आणि युनायटेड नेशन्सनी सांगून ठेवलेलं आहे की एजिंग ॲट प्लेस म्हणजे ज्या शहरामध्ये आपण राहतो, ज्या घरांमध्ये आपण राहतो तिथेच आपल्या सर्व ज्येष्ठांची काळजी घेण्यात यावी. ह्या सर्वांना अनुसरून प्रत्येक महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा असोत किंवा ग्रामपंचायती असोत, ह्या सर्वांना आज महाराष्ट्र सरकारने देखील जी आर काढून सांगितलेलं आहे की ह्या ज्येष्ठांच्यासाठी धोरण कसं राबवायचं. आणि ते जे धोरण राबवायचं आहे त्याच्यासाठी मुख्य तीन सूत्र आहेत. एक म्हणजे ज्येष्ठांचा विकास. आता विकास म्हटल्यावर म्हातारपणी जेव्हा ज्येष्ठ ज्येष्ठांचे उत्पन्नाचे प्रश्न निर्माण होतात, त्या ज्येष्ठांच्या पैकी जे ज्येष्ठ थोडेसे सक्षम आहेत त्यांना उत्पन्न मिळवता येण्यासाठी संसाधनं निर्माण करावी, हा एक प्रकार आहे. दुसरा आरोग्य आणि कल्याण हे दुसरं सूत्र आहे. आणि तिसरं म्हणजे समाजामध्ये एनेबलिंग आणि इन्क्लुझिव्ह असं ॲटमॉस्फिअर तयार करणं, ज्याच्यासाठी शहर पातळींच्या वर वेगवेगळे निर्णय घेऊन ज्येष्ठांना त्या शहरामध्ये राहता यावं असं ज्येष्ठ स्नेही धोरण बनवणं गरजेचं आहे. परंतु ह्याच्यावर आजपर्यंत कुठल्याही पद्धतीने योग्य पद्धतीने अंमलबजावणी होत नाही. दुसरीकडे ह्या सगळ्या धोरणांची निश्चिती व्हावी किंवा या धोरणांची राबवणूक व्हावी म्हणून फेस्कॉम सारखी आमची जी संघटना आहे, ज्याचे आज पाच हजार संघ आहेत, आणि ज्याच्यामध्ये हजारो ज्येष्ठ नागरिक, लाखो ज्येष्ठ नागरिक एकत्रित झालेले आहेत. या फेस्कॉमच्या मार्फत आम्ही जनजागृती सुरू केलेली आहे, परंतु या सगळ्याला देखील एक मर्यादा येते, कारण या सगळ्यांच्यासाठी जे शासकीय पातळीवर आणि प्रशासकीय पातळीवर जी मदत लागते ती आज आम्हाला मिळत नाही, हे वास्तव आहे. कारण ही न मिळण्यामागे सगळ्यात महत्त्वाचा जर अडसर कुठला असेल तर तो जनजागृती झाली पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. कारण आज आपण बघितलं की दिव्यांगांचा प्रश्न असो, महिलांचा प्रश्न असो, ह्या सगळ्या प्रश्नांच्या बाबत जनजागृती आणि सेन्सिटिव्हिटी डेव्हलप करण्यासाठी अगदी न्यायिक अधिकाऱ्यांना सुद्धा, म्हणजे हायकोर्ट आणि डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या जजेसचं सुद्धा सेन्सिटायझेशन झालंय, प्रशासकीय अधिकाऱ्यांचं देखील सेन्सिटायझेशन होतं. त्याचप्रमाणे ज्येष्ठांच्या प्रश्नांना देखील तड लागावी म्हणून हे सेन्सिटायझेशन करण्याची गरज आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे पुस्तक आम्ही लिहिलेलं आहे, या पुस्तकात मला सहलेखक म्हणून होण्याची जी परवानगी दिली प्रतिष्ठानने आणि Chavan Centreने, याबद्दल मी त्यांचा खूप खूप ऋणी आहे. या पुस्तकामध्ये जर आपण बघितलं तर या पुस्तकामध्ये आपल्याला ज्येष्ठांच्या आजच्या घडीला जे जे काही प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांवर आम्ही लिहिलेले लेख आणि त्याची माहिती तुम्हाला अतिशय सोप्या मराठीमध्ये मिळेल. मग ह्याच्यामध्ये ज्येष्ठांच्यासाठी असलेला जो मेम मेंटेनन्स अँड वेलफेअर जो ॲक्ट आहे त्याची माहिती तुम्हाला कळेल. त्याच्या संबंधी जर एखाद्या ज्येष्ठांना मुलांच्याकडनं जर काही पोटगी मागायची असेल तर कुठे जायचं, न्यायाधिकरण कुठे आहेत, अख्ख्या महाराष्ट्रातल्या न्यायाधिकरणांची यादी तुम्हाला त्या पुस्तकात मिळेल. त्यामुळे तुमच्या जिल्ह्यामध्ये न्यायाधिकरण कुठे आहे हेही तुम्हाला कळेल. ज्येष्ठांना स्वतःच्या सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो की ज्येष्ठांची जी संपत्ती असते त्या संपत्तीचं नियोजन करणं हा त्यांचा मोठा प्रश्न असतो. मग त्याच्यासाठी तुम्ही विल कसं करावं याची देखील माहिती दिलेली आहे. त्याच्यामध्ये अगदी नमुनाही तुम्हाला दिले आहे, तुम्ही घरच्या घरी विल करून तुमचे प्रश्न सोडवू शकता. अशा रीतीने ह्या पुस्तकामध्ये सायबर क्राईम पर्यंत सगळ्या गोष्टींचा उलगडा तुम्हाला होईल. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आम्ही हे पुस्तक दिलेलं आहे, ते नक्की वाचा आणि कसं आहे ते सांगा. काही सूचना असल्यास सांगा, आम्ही पुढच्या एडिशनमध्ये त्याच्यामध्ये बदल नक्कीच करू आणि तुम्हाला योग्य अशा पद्धतीचं पुस्तक आपण अजून तयार करू. धन्यवाद मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल.